नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत.
तळेगाव येथे शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तळेगाव दाभाडे येथे नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ तळेगाव दाभाडे व कैलासवासी ॲडव्होकेट कुमारी शलाका संतोष खांडगे चॅरिटेबल ट्रस्ट तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने समर्थ शलाका शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तळेगाव दाभाडे आयोजित समर्थ शलाका शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री बाळा भेगडे होते. सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष गणेश खांडगे, सचिव संतोष खांडगे, सहसचिव नंदकुमार शेलार, विनायक अभ्यंकर, दामोदर शिंदे, गटशिक्षणाधिकारी सुदाम वाळुंज, विस्ताराधिकारी मिनीनाथ खुरसुले, लक्ष्मण मखर, मुख्याध्यापक वासंती काळोखे, भाऊसाहेब आगळमे, पांडुरंग पोटे, कैलास पारधी, भाऊसाहेब वंजारे, शहाजी लाखे, रेवप्पा शितोळे, प्रेस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार विलास भेगडे, कार्याध्यक्ष पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, प्रकल्प प्रमुख Satark Maharashtra संपादिका रेखा भेगडे, पत्रकार अतुल पवार, रामदास वाडेकर यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष खांडगे यांनी सांगितले की संस्थेचे माजी अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव भेगडे यांच्या संकल्पनेनुसार इयत्ता चौथी, सातवी, नववी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी या शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा MPSC UPSC परीक्षा धर्तीवर घेण्यात आल्या. बाळा भेगडे यांनी सांगितले की UPSC MPSC परीक्षेच्या सरावासाठी या शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेचा उपयोग होणार आहे. सुदाम वाळुंज यांनी सांगितले की विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी या परीक्षेचा व्यापक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. यश मिळवण्यासाठी ही संधी विद्यार्थ्यांना मिळाली आहे. गणेश खांडगे यांनी सांगितले, हा उपक्रम मर्यादित न राहता मावळ परिसरातील सर्व शाळांमधून हा उपक्रम सुरू केला तर बरे होईल. आर्या आहिरे या विद्यार्थिनीने आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन प्रभा काळे यांनी केले तर आभार महेश शहा यांनी मानले.
महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ संस्था आणि कैलासवासी ॲडव्होकेट शलाका संतोषजी खांडगे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून समर्थ शलाका शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेच्या शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षातील पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले संस्थेचे सचिव संतोषजी खांडगे, उपाध्यक्ष गणेशरावजी खांडगे, सहसचिव नंदकुमारजी शेलार, गट शिक्षण अधिकारी सुदामरावजी वाळुंज, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे ज्येष्ठ संचालक महेशभाई शाह, दामोदरदादा शिंदे, विनायकदादा अभ्यंकर आणि या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित असलेले प्रामुख्याने खुरसुले सर असतील, सर्व शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आमच्या पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम संपन्न होत असताना आपण सर्वांना नक्की कुमारी शलाका हिची आज आठवण होते. तिला आपल्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी आदरांजली समर्पित करतो.
आजच्या या बक्षीस वितरण समारंभाच्या कार्यक्रमानिमित्ताने या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात आलं की आता चौथी ते नववी पर्यंत स्पर्धा परीक्षेची तयारी होण्यासाठी समर्थ शलाका शिष्यवृत्ती परीक्षा आणि यांचा पारितोषिक वितरण कार्यक्रमानिमित्त मुलांना शालेय वयोगटामध्ये विविध स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतात आणि त्याच्यामुळे मुलांची तयारी चांगली होते. इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा असते, त्याबरोबर नवोदय विद्यालय परीक्षा असते. तर यांची तयारी होण्यासाठी आज या विद्यालयाने, संस्थेने या परीक्षाचं बीज रोवलेलं आहे आणि आज साधारणपणे 1300 विद्यार्थ्यांपर्यंत प्रवेश मागील वर्षाचा झालेला आणि त्याच्यामध्ये हे जे बक्षीस वितरण समारंभ झाले, तर आम्ही पंचायत समिती शिक्षण विभागामार्फत अतिशय धन्यवाद देतो या स्तुत्य उपक्रमाला आणि मुलांच्या दृष्टीने पुढील तयारी चांगली व्हावी म्हणून पुढील वर्षी पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आणखीन काही सहकार्य करता आलं आणि जास्तीत जास्त विद्यालयांपर्यंत या परीक्षा पोहोचल्या आणि मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता आली तर ते निश्चितच चांगलं होईल आणि त्यामुळे संस्थेच्या या कार्यक्रमाला मी निश्चितच धन्यवाद देतो शिक्षण विभागाच्या वतीने.
नमस्कार, माझं नाव आर्या गणेश आहिरे. मी श्री एकविरा विद्या मंदिर कार्ला येथे शिकते. माझा समर्थ शलाका शिष्यवृत्ती या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक नववीच्या गटातून आल्याबद्दल मला खूप आनंद होतोय. या सर्वाचे श्रेय मी आमचे वर्ग आम्हाला शिकवणारे श्री इंगुळकर सर यांना देते. धन्यवाद.
नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ व कैलासवासी ॲडव्होकेट कुमारिका शलाका संतोष खांडगे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे याही वर्षी समर्थ शलाका शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेचं वैशिष्ट्य असं की प्राथमिक विभागापासून ज्युनियर विभागापर्यंतचे विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. इयत्ता चौथी असेल, इयत्ता सातवी असेल, इयत्ता नववी असेल, इयत्ता 11वी असेल, या वर्गातील सर्व विद्यार्थी जवळजवळ 1350 विद्यार्थी या परीक्षेला बसले. संस्थेचा हेतू सांगायचा झाला तर नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ ही ऐतिहासिक संस्था भारत स्वतंत्र होण्यासाठी या संस्थेतून हजारो क्रांतीवीर त्यावेळेस तयार झाले. राष्ट्रीय शिक्षण घेऊन या कमवा आणि शिका या धर्तीवर लोकमान्य टिळक आणि गुरुवर्य अण्णासाहेब विजापूरकर यांनी स्थापन केलेली ही संस्था आणि या संस्थेच्या माध्यमातून हजारो क्रांतीवीर भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या देहाचं बलिदान त्यांनी दिलं आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आज भारताला एक चांगल्या प्रकारे प्रशासन मिळावं या दृष्टीने शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मावळ भूषण माजी आमदार मान्य श्री कृष्णरावजी भेगडे साहेब यांच्या सूचनेवरून मी असेल, वपळे गुरुजी असतील, महेशभाई शहा, विनायकराव अभ्यंकर, दामोदर शिंदे, आम्ही सर्व मंडळी संस्थेच्या माध्यमातून सर्व शाळेचे मुख्याध्यापक हे यांचं सहकार्य या स्पर्धेसाठी चांगल्या पद्धतीने लाभलेले आहे. विशेष करून कार्ला येथील श्री इंगुळकर सर यांनी या परीक्षेसाठी चांगली अशी मेहनत घेतली आणि ही स्पर्धा सर्वांनी मिळून यशस्वी झाली. यशस्वी झालेल्या सर्व स्पर्धकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. वर्षानुवर्ष या स्पर्धेला चांगल्या पद्धतीचं स्वरूप प्रतिसाद वाढत चाललेला आहे आणि भविष्यामध्ये मावळ तालुका स्तरीय ही स्पर्धा निश्चितपणे आमच्या संस्थेच्या माध्यमातून या स्पर्धेला उज्ज्वल असं यश मिळेल अशी या ठिकाणी खात्री बाळगतो. धन्यवाद.
विचारा तुम्ही.
मी अख्ख्या माझे नाव सप्ताश्व सतीश पुकळे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पैसाफंड प्राथमिक शाळा. आज आम्हाला शलाका शिष्यवृत्ती या स्पर्धेमध्ये मी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. धन्यवाद. माझे नाव समर्थ. मला हे बक्षीस माझा दुसरा क्रमांक आलेला आहे. मला बक्षीस मिळाल्याबद्दल मला खूप चांगलं वाटतंय. धन्यवाद.
माझे नाव स्वरा नितीन पाडेकर. मी आता चौथी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पैसाखंड प्राथमिक शाळा. माझा उत्तेजनार्थ शाळेमध्ये दुसरा क्रमांक आल्याबद्दल मला खूप आनंद वाटत आहे. मी माझं स्वप्न पूर्ण करणार आहे. मला मोठं होऊन अधिकारी बनायचं आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.